तारदाळमधील समस्यांकडे लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष, विठ्ठल चोपडे. तारदाळ येथील समस्यांकडे दुर्लक्ष झालं आहे. या भागात औद्योगिकीकरण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. त्यांच्या समस्या सोडवण्यास आपले प्राधान्य राहील, अशी ग्वाही अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे यांनी तारदाळ येथील प्रचार दौऱ्यादरम्यान दिली. राष्ट्रीय मराठा पार्टीचे पुरस्कृत अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे यांनी तारदाळ परिसरात पदयात्रा काढली. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तारदाळकरांनी गेल्या चाळीस वर्षात गावच्या विकासाकडे लोकप्रतिनिधींचं कसं दुर्लक्ष झालं आहे, याचा ऊहापोह चर्चेदरम्यान केला. विठ्ठल चोपडे यांनी या परिसरात नागरी वस्ती वाढली असून त्यांच्या व उद्योजकांच्या समस्या प्राधान्याने सोडवू, अशी ग्वाही दिली. यावेळी तारदाळकरांनी विठ्ठल चोपडे यांच्या मागे खंबीरपणे उभे राहण्याचा निर्धार बोलून दाखवला. या पदयात्रेत अनिकेत चव्हाण, संजय साळुंखे, प्रमोद हळदणकर, सुनील फराकट्टे, मंगेश खांडेकर यांच्यासह गावातील आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.